किशोर गजभियेजी, तुम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात. तुम्हाला काँग्रेसने तिकीट नाकारून सुद्धा तुम्ही रामटेक लोकसभेसाठी बंडखोरी केली.
बंडखोरी हा शब्द बरोबर नाही. मी काही बंडखोरी केली नाही. काँग्रेस पक्षाने मी पात्र असताना सुद्धा आणि तिकीट घेण्यासाठी मी गेली 5 वर्ष सातत्याने मतदारसंघामध्ये संपर्क ठेवून असताना सुद्धा आणि मला मागच्या निवडणुकीत 4,70,000 मतं मिळाली असताना सुद्धा, या सर्व दृष्टीने मी पात्र असताना काँग्रेस पक्षाने मला तिकीट नाकारली आणि त्यामुळे मला आता अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढण्याशिवाय पर्याय नाही, कारण मी संपूर्ण तयारी केली होती. गेली 5 वर्ष मी ही तयारी करत आहे आणि आता मला या निवडणुकीमध्ये सहभाग घेतल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे अगदी लोकांच्या ताकदीवर मी ही निवडणूक लढण्यास तयार आहे.
तुम्ही काँग्रेसच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलेला आहे का?
मी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला नाही. आता मी अपक्ष म्हणून नामांकन पत्र भरलं आहे हे खरं आहे आणि मी अजूनही काँग्रेस पक्षाचा सदस्य आहे हेही खरं आहे. परंतु जर काँग्रेस पक्षाला असं वाटत असेल की मी काही गुन्हा केला आहे किंवा मी काही बेकायदेशीर काही काम केलं आहे, तर त्यांनी माझ्या विरुद्ध कारवाई करावी. ते कारवाई करण्यास स्वतंत्र आहेत आणि जी काही कारवाई होईल ती फेस करण्यास मी तयार आहे.
यापूर्वी काँग्रेसने तुम्हाला रामटेकमधनं उमेदवारी दिलेली होती. असे असताना तुम्ही परत का मागितली? वरिष्ठांचं असं म्हणणं होतं की तुमची कामगिरी व्यवस्थित नाही.
माझी कामगिरी व्यवस्थित नाही असं जर कोणी म्हणत असेल तर त्यांना ग्राउंड लेवलला काय सुरू आहे, जमिनी स्तरावर काय सुरू आहे याची त्यांना कल्पना नाही. मी काँग्रेस पक्ष जॉईन झाल्यानंतर, काँग्रेस पक्ष म्हणजे जॉईन केल्यानंतर मला एक वर्षातच लोकसभेची निवडणूक म्हणजे लोकसभेची तिकीट देण्यात आली आणि त्यानंतर केवळ 10 दिवस शिल्लक होते आणि या 10 दिवसामध्ये आम्ही प्रचंड मेहनत घेतली आणि काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत रामटेक लोकसभा मतदारसंघाचा दौरा करून आम्ही 4,70,000 मतं मिळवली. ही महाराष्ट्रातल्या सर्वाधिक मते घेणाऱ्या काही निवडक उमेदवारांपैकी एक होय. आणि म्हणून त्यावेळेसचा जो प्रकार होता तो अतिशय म्हणजे त्यावेळेस जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये आपण केलेली कामगिरी ही अतिशय कौतुकास्पद होती. त्यानंतर ज्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, शिक्षक मतदारसंघाची, पदवीधर मतदारसंघाची, या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसची सरशी झाली. काँग्रेसच्या ताब्यात या सीट्स आल्या. जिल्हा परिषद 27 वर्षानंतर आली, पदवीधर मतदारसंघ 57 वर्षानंतर आला, शिक्षक मतदारसंघ 20 वर्षानंतर आला. हे काही ऍक्सिडेंटली घडलं नाही, अकस्मात घडलेलं नाही. मी काँग्रेस पक्ष जॉईन केल्यानंतर माझ्या पाठीमागे, माझ्या मागे मागे दलित समाज, आंबेडकरी समाज, बौद्ध समाज असे एकूणच बहुजन समाजाचे तमाम लोक माझ्यासोबत काँग्रेसशी जुळले. त्यांनी काँग्रेसला भरीव मतदान केलं. त्यांच्या सहकार्यामुळे ही या सर्व सीट्स निवडून आलेल्या आहेत. परंतु जिल्ह्यातील काही नेते हे सर्व आपल्यामुळेच घडलेलं आहे अशा आविर्भावामध्ये ते बोलत असतात आणि तोच खरा प्रश्न आहे. आणि म्हणून एखाद्या गोष्टीमध्ये कोणत्या समाजाचं, कोणत्या व्यक्तीचं जर कॉन्ट्रीब्युशन असेल तर त्याला मान्यता न देणे हे चुकीचं आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जे असं म्हणतात की आमची कामगिरी योग्य नव्हती, ते सर्वतः चुकीचे आहेत. त्यांना ग्राउंड लेवलची परिस्थिती माहिती नाही. मी जे सांगत होतो ते त्यांनी ऐकायला पाहिजे होतं, परंतु आमचं म्हणणं त्यांनी ऐकलं नाही, हीच खरी बाब आहे.
काँग्रेसच्या एका ग्रामीणच्या नेत्याने रश्मी बर्वेसाठी तिकीट आणली. ऐनवेळी त्यांचं ते तिकीट सभासदत्व रद्द झालं, परंतु त्यांच्या पतीला तिकीट मिळाली. काय तुम्हाला असं वाटतंय का की काँग्रेसमध्ये गुटबाजी आहे?
दिल्लीला एका ज्येष्ठ नेत्याने मला असं म्हटलं की आपण अशा उमेदवाराला तिकीटच का दिली ज्यांचं जाती प्रमाणपत्र हे संशयास्पद आहे, अशा उमेदवाराला देऊच नाही. परंतु तरीही ती दिली. आणि आम्ही तर या प्रकरणाचा अभ्यास करून हे सांगितलं होतं की त्यांचं नामांकन पत्र हे रद्द होणार आहे, त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र हे रद्द होईल, कारण जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने संपूर्ण पोलीस चौकशीच्या बाद त्याच्यानंतर त्यांनी हा निष्कर्ष काढला होता की यांचं जातीचं प्रमाणपत्र हे रद्द होण्यास पात्र आहे. पण असं असतानाही काँग्रेस पक्षाने त्यांना तिकीट दिली. याचा अर्थ आपण काय समजायचं? काय काँग्रेस पक्षाकडे तज्ज्ञ व्यक्ती नाही आहेत जी ही गोष्ट समजू शकतात की अमुक उमेदवाराचं जातीचं प्रमाणपत्र हे रद्द करण्यास पात्र आहे म्हणून त्यांची उमेदवारी अपात्र होईल? आता सुदैवाने आपण पर्यायी उमेदवार दिला होता काँग्रेसने, म्हणून त्यांचा दुसरा उमेदवार तरी त्यांना प्राप्त झाला. जर दिला नसता तर आज त्या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने व्हॅक्यूम राहिला असता. अशी नामुष्कीची परिस्थिती काँग्रेसवरती ओढवली असती आणि आता देखील ती परिस्थिती ओढवली आहे. कारण आता जो पर्यायी जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराची चाचपणी, पडताळणी आणि त्यांच्या अँटिसिडेंट्स म्हणजे त्यांचा मागील जो इतिहास आहे त्याची थोडीशी जर आपण त्याच्यावर नजर घातली तर सत्य आपल्याला कळेल.
काँग्रेसचे आमदार भाजपकडनं लढतायत आणि मतदारांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे, त्यांना तुम्ही कशा आश्वस्त कराल?
काँग्रेसचे उमेदवार भाजपकडनं लढत आहेत हे बरोबर नाही. त्यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन मग त्यांनी या रामटेक लोकसभा मतदारसंघातून शिंदे गट शिवसेना यांच्या वतीने ती उमेदवारी घेतलेली आहे. तर त्यामुळे ते भाजपकडून लढत नाही, परंतु भाजपच्या सहकारी पक्षाच्या बाजूनं, मित्र पक्षाकडून ते लढत आहे. हे खरं आहे की आज असा जर आपण विचार केला तर मी अपक्ष, एक भाजप पुरस्कृत किंवा भाजप समर्थित शिंदे गटाचे उमेदवार, तेही काँग्रेसचे, आणि काँग्रेस पक्षाचे विद्यमान जे सदस्य आहेत, जे उमेदवार आहेत तेही काँग्रेसचे, तर तिन्ही लोक आजी काँग्रेसचे किंवा माजी सदस्य काँग्रेसचे, आजी माजी सदस्य काँग्रेसचे, असे तिन्ही काँग्रेसचे लोक एका लोकसभेच्या उमेदवारासाठी लढत आहेत, हे खरं आहे.
त्यांच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये संभ्रमाची स्थिती आहे. तर काय तुमचं जिंकण्याचं गणित राहणार? मतदारांना वाटतंय की आपण कोणाला मतदान करावं, काय तुम्ही सांगाल?
काय एजेंडा राहणार?
फार साधं आणि सोपं आहे, काही त्याला फार मोठं मॅथमॅटिक्सची आवश्यकता नाही आहे. यापूर्वी दोन उमेदवारांमध्ये लढत झाली होती, शिवसेना आणि भाजपा संयुक्त उमेदवार कृपाल तुमाने आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी संयुक्त उमेदवार किशोर गजभिये. दोन्ही मिळून किशोर गजभियेंना 4,70,000 मतं मिळाली आणि कृपाल तुमानेंना 5,92,000 मतं मिळाली. 1,26,000 मतांचा हा फरक होता, 25-26 हजार मतांचा. आता मागच्या वेळेस 11.5 लाख मतदार होते ज्यांनी मतदान केलं असे 11.5 लाख मतदान होते आणि दोन उमेदवार होते, त्यामुळे एकाला 5 लाख मिळाले, एकाला 6 लाख मिळाले, 11 लाख झाले आणि 50,000 अन्य छोट्या मोठ्या अपक्ष उमेदवारांनी घेतले. अशा रीतीनं 11.5 लाख मतदान आपण पूर्ण करू शकतो. आता जर मतदान वाढलं तर 12 लाख मतदान होईल, फार फार तर 12.5 लाख होईल. याच्यामध्ये तीन उमेदवार आहेत, प्रत्येक उमेदवाराला 4 लाख मतं मिळतील असा अंदाज आहे. पण खरोखरच काँग्रेसच्या उमेदवाराला 4.5, 4.5 लाख मतदान मिळेल का, हा प्रश्न आहे. ग्रामीण भागामध्ये आपण जर चौकशी केली तर ग्रामीण भागामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये मला तिकीट न दिल्यामुळे किंवा आंबेडकरी समाज, दलित समाज, बौद्ध समाज यांना दुखावल्यामुळे ग्रामीण भागातील परिस्थिती अतिशय म्हणजे विचार करण्यासारखी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही याच्याप्रमाणे आमच्या आमच्या मर्जीप्रमाणे आम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे आम्ही मतदान करू. त्यामुळे तेवढेच मतं जेवढे मागच्या वेळेस मिळाले तेवढे काँग्रेस पक्षाला मिळतील किंवा नाही याबद्दल माझ्या मनामध्ये मोठी साशंकता आहे. राहिला प्रश्न भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवाराचा, तर त्याही ठिकाणी मोठा संभ्रम आहेच. काही लोकांना म्हणजे त्याही याच्यामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर आहे असं काही लोकांचं म्हणणं होतं आणि आणखी इतर अनेक फॅक्टर आहेत. तर त्यामुळे एकूणच मतदान जे आहे ते या दोन्ही पक्षाकडून डायव्हर्ट होईल, म्हणजे काँग्रेस पक्षाकडून आणि भाजप आणि शिवसेना पक्षाकडून डायव्हर्ट होईल. आणि अपक्ष उमेदवार जरी मी असलो तरी मी प्रथम क्रमांकाचा दावेदार होतो. लोकांच्या मनामध्ये देखील मी आहे. ग्रामीण भागातून प्रचंड पाठिंबा मला मिळत आहे, त्यामुळे हे डायव्हर्ट झालेलं मतदान देखील मला मिळेल असा माझा अंदाज आहे.
रामटेकमधून तुमच्या उमेदवारीमुळे सरळ सरळ काँग्रेसला हा मोठा फटका बसणार आहे. अशा वेळी हायकमांड कडून तुमच्याकडे काही फोन वगैरे आले आहे का की शांत बसण्यासाठी?
तुम्ही जे पहिलं वाक्य बोललात की काँग्रेसला मोठा फटका बसणार आहे, ते आता आपणच ठरवायचं की फटका बसणार की नाही किंवा लोक ठरवतील. परंतु माझ्याकडे हायकमांडकडून कोणीही विचारणा केली नाही किंवा कोणीही माझ्याशी बोललं नाही.
जर समजा हायकमांड कडून तुम्हाला जर काही फोन आले वरून तर तुम्ही शांत बसणार का?
नाही, फोन आले म्हणजे काय करणार? म्हणजे ते आता कोणता प्रस्ताव देऊ शकतील मला?
की शांत बसा, काँग्रेसच्या उमेदवाराला धक्का बसणार आहे.
तर शांत बसा असं आता मी त्यांचं का ऐकावं? म्हणजे माझं जर त्यांनी ऐकलं नाही तर मी त्यांचं का ऐकावं?
माझे दोन प्रश्न होते जे सर्वसामान्याचे आहेत. लक्ष्मी बर्वे यांच्यासोबत जो काही न्याय झाला, अन्याय झाला, तुम्ही त्याला न्याय म्हणाल की अन्याय म्हणाल? पहिला एक. आणि दुसरा, जर समजा तुम्ही आपण निवडून येता की आल्यावर मग तुम्ही कोणाला पाठिंबा द्याल, काँग्रेसला की भाजपला? थेट प्रश्न आहे.
नाही, आपला जो पहिला प्रश्न आहे की त्यांच्यावर अन्याय झाला, तर अन्याय कसा झाला हेच मला कळत नाही. कारण हा देश कायद्यानुसार चालतो, संविधानानुसार चालतो. संविधान ही मातृसंस्था आहे आणि छोटे छोटे कायदे त्याच्यापासून निर्माण झालेले हे छोटे कायदे आहेत. तर कायदा आहे तो जात प्रमाणपत्र देणे आणि जात प्रमाणपत्राची पडताळणी करणे हा महाराष्ट्र सरकारचा कायदा आहे. त्या कायद्यानुसार त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. ज्या क्षणाला ते अपात्र ठरले त्या क्षणापासून तो उमेदवार किंवा ती उमेदवार अनुसूचित जातीचा सदस्य नाही आणि ही जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. त्यामुळे राखीव जागेवर बिनराखीव उमेदवार कसा लढू शकतो हा मुद्दा आहे कायद्याचा. त्याच्यामुळे त्यांची अपात्रता योग्य आहे.
योग्य आहे. दुसरा प्रश्न होता.
हा, दुसरा प्रश्न होता की आपण निवडून आल्यानंतर काय करणार, बरोबर. आता प्रश्न असा आहे की सध्या तर निवडणुकीची सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता पूर्ण ताकदीने निवडणूक लढणे हाच माझा पहिला प्रयत्न आहे. कारण या मतदारसंघातील बहुतांश आंबेडकरी समाज, बौद्ध समाज, दलित समाज आणि बहुजन समाज सुद्धा या सर्वांनी मला माझ्याशी सहानुभूती व्यक्त केली आहे, मला पाठिंबा व्यक्त केला आहे. मला रोज लोकांचे फोन येत आहेत, ते म्हणाले की गजभिये साहेब तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही अपक्ष लढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि म्हणून त्यांच्या या पाठिंब्यावर, त्यांच्या या नैतिक समर्थनावरती मी उभा आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की त्यांच्या या नैतिक समर्थनामुळे मला जी ताकद मिळालेली आहे ती ताकद केवळ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे आपल्याला मार्गदर्शक तत्वे आहेत की त्यांनी जे आपल्याला सल्ला दिलेला आहे की अन्याय सहन करू नका, अन्यायाचा प्रतिकार करा, संघर्ष करा, संघर्षाशिवाय तुम्हाला मुक्ती नाही. तर संघर्षाशिवाय मुक्ती नाही हे आम्ही लहानपणापासून शिकलो आहे. या ठिकाणी देखील मी जर अन्याय सहन केला आणि मी जर माझं तोंड उघडलं नाही तर आमच्यावरती अवलंबून असलेले जे सर्व लोक आहेत, जे छोटे लोक आहेत, गरीब लोक आहेत आणि शेतकरी कष्टकरी लोक आहेत, त्यांच्यासमोर आम्ही काय आदर्श ठेवणार आहोत? त्यामुळे आम्हाला आमचा आदर्श ठेवला पाहिजे. तर मी एक IAS अधिकारी म्हणून, रिटायर्ड IAS अधिकारी म्हणून आतापर्यंत लोकांचं नेतृत्व करत आहे. छोट्या प्रमाणात का होईना पण मी लोकांचं नेतृत्व करत आहे. तर मला जे जे फॉलोअर आहेत त्यांच्यासाठी मी आदर्शच ठरलो पाहिजे. हा आदर्श मी कदापि हातातून बाहेर जाऊ देणार नाही. हा आदर्श मी ठेवणारच आणि मी आपला संघर्ष चालूच ठेवणार.
रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये इतर उमेदवारापेक्षा तुम्ही एक IAS अधिकारी आहे आणि रामटेक लोकसभा मतदारसंघाला IAS अधिकारी म्हणून भेटला आहे. अशा वेळेस तुम्ही लोकांना काय आवाहन करणार, मतदारांना?
रामटेक लोकसभा मतदारसंघातील जे मतदार आहेत त्या सर्व मतदारांना माझे केवळ दोनच मुद्दे आहेत सांगायचे. पहिला मुद्दा असा की तुमचा 10 वर्षाचा कालावधी वाया गेलेला आहे, एकही विकासाचं काम झालेलं नाही. त्यामुळे हा 10 वर्षाचा विकासाचा जो बॅकलॉग आहे रामटेकचा, तो बॅकलॉग भरून काढण्याची हीच संधी आहे. या 5 वर्षामध्ये हा बॅकलॉग, हा अनुशेष मी भरून काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो बेरोजगारी, शेतकरी, शिक्षण आणि महिलांच्या उत्थानाचा. या सर्व मुद्द्यावर लोकसभेत प्रश्न उपस्थित केले पाहिजे. या मुद्द्यावर लोकसभेत प्रश्न उपस्थित झाले नाही, प्रश्न उपस्थित झाले नाही म्हणून त्यावर चर्चा झाली नाही, चर्चा झाली नाही म्हणून त्यांच्यासाठी निधी मिळाला नाही किंवा विकासाची कामं होऊ शकली नाही. त्यामुळे रामटेक लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास कसा होईल, रोजगार कसा निर्माण होईल, वनपर्यटन किंवा गडमंदिर आणि बुद्धिस्ट सर्किट या सर्व बाबी पर्यटनाच्या संधी उपलब्ध करून देणाऱ्या ह्या सोयीसुविधा आहेत, हे म्हणजे विषय आहे, तेही झालेलं नाही. शिक्षणाचा बाजार झालेला आहे. 1100 शाळा जिल्हा परिषदेच्या बंद करून खाजगी सेक्टरला देण्यात येत आहेत. या सगळ्या गोष्टी बुटीबोरी आणि MIDC आणि हिंगणा या ठिकाणी 50% उद्योग बंद पडलेले आहेत. हे बंद पडलेले उद्योग सुरू करणे आणि लोकांना रोजगार देणे हे सगळी कामं मला करायची आहेत. ते मी म्हणजे अगदी जिकिरीने आणि नेटाने मी ते करणार आहे, हेच मला आपल्या मतदारांना सांगायचं आहे. फक्त एक वेळा मला त्यांनी संधी द्यावी.
निवडणूक चिन्ह सांगू शकता?
माझं निवडणूक चिन्ह हे प्रेशर कुकर आहे. प्रेशर कुकर आपल्याला सांगू इच्छितो, प्रेशर कुकर हे दिवंगत मुख्यमंत्री जयललिताजी यांचं हे निवडणूक चिन्ह होतं आणि ते निवडणूक चिन्ह त्यांना मिळाल्यावर त्यांच्या बाबतीत देखील असाच लोकांनी उपहास केला होता. पण याच निवडणूक चिन्हावर त्या मुख्यमंत्री म्हणून निवडून आल्या आणि त्यांनी तामिळनाडूवरती आपलं मुख्यमंत्रीपद गाजवलं. तर असं हे निवडणूक चिन्ह आहे आणि हे निवडणूक चिन्ह मला मिळालं याबाबत मी समाधानी आहे.
ठीक आहे ना? निवडणूक चिन्ह.